पण मला विश्वास होता, तुमच्या एकनाथ शिंदेला विश्वास होता. रामदासभाई पहिल्या माझ्या भाषणामध्ये विधानसभेच्या हा एकनाथ शिंदे म्हणाला होता, माझ्या बाजूला देवेंद्रजी होते, म्हणालो मी आणि देवेंद्रजी मिळून महाराष्ट्राच्या विधानसभेत 200 पेक्षा जास्त जागा निवडून आणणार आणि नाहीतर गावाला शेती करायला निघून जाईन, हे मी सांगितलं. माझे सगळे कार्यकर्ते मला कसं गावाला जाऊन देतील? आणि समोरचे लोक सांगत होते जे एकनाथ शिंदे बरोबर गेले ते एकाला पण निवडून येऊ देणार नाही. काय झालं? आणि म्हणून आपण लढलो जागा.